नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी 3 मोठ्या खुशखबर आल्या आहेत. पहिली खुशखबर आहे, ज्या महिलांनी अजून फॉर्म भरलेले नाही त्यांच्यासाठी. दुसरी खुशखबर आहे, ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत परंतु पैसे मिळालेले नाही त्यांच्यासाठी. आणि तिसरी खुशखबर आहे, ज्या महिलांना मागील 2 महिन्याचे 3000 रुपये मिळालेले आहेत त्यांच्यासाठी. तेव्हा या तिन्ही अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, पहिली खुशखबर आहे, ज्या महिलांना काही कारणास्तव अजून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरता आला नाही त्या महिलांसाठी सरकारने आता 1 महिना मुदत वाढ दिलेली आहे. 1 सप्टेंबर पासून 30 सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरता येणार आहे आणि फॉर्म मंजूर झाल्यावर 3 महिन्याचे एकत्र 4500 रुपये खात्यात जमा केले जाणार आहे. ही पहिली अपडेट आहे. दुसरी अपडेट आहे, ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत परंतु अजून फॉर्म मंजूर झालेले नाहीत किंवा फॉर्म मंजूर झाले आहे परंतु पैसे मिळालेले नाहीत त्यांचे फॉर्म येत्या 5 ते 6 दिवसात मंजूर होणार आहे, अशी दुसरी अपडेट दिली गेलेली आहे. तिसरी अपडेट आहे, ज्या महिलांना मागील 2 महिन्याचे 3000 रुपये मिळालेले आहे त्यांना या चालू सप्टेंबर महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता म्हणजे तिसरा हप्ता लवकरच खात्यात जमा केला जाणार आहे. अशा 3 महत्त्वपूर्ण अपडेट इथे आलेले आहे. तेव्हा या महिलांसाठी ही मोठी खुशखबर आणि या तिसऱ्या हप्त्याचे पैसे किती तारखेला मिळतील या संदर्भात अपडेट लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.